देशात जवळपास सहा पॉईंट तीन कोटी लोकांना बहिरेपणा व कमी ऐकू येण्याची समस्या आहे. यातील शून्य ते चौदा वयोगटातील मुलांची संख्या लक्षणीय आहे. पाच वर्षाखालील मुलांना विकलांगतेचे प्रमाणपत्र मिळत नसल्यानं त्यांना श्रवणयंत्र तसंच इतर सुविधांचे लाभ मिळत नाहीत. या संदर्भात आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन राज्यपाल रमेश बैस यांनी दिलं. सर्वांना दृष्टी आणि श्रवणाची क्षमता प्राप्त झाल्याशिवाय विकसित भारताचं उद्दिष्ट पूर्णपणे साध्य होणार नाही, असं त्यांनी सांगितलं. जागतिक श्रवण दिनानिमित्त राज्यपाल बैस यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई इथं गरीब आणि गरजू कुटुंबातील दोनशे पन्नास लहान मुलामुलींना मोफत श्रवणयंत्राचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांच्या पुढाकारानं तसंच सुर्योदय फाऊंडेशन या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राज्यपाल बैस म्हणाले की बहिरेपणामुळं मुलांचं अवलंबित्व वाढतं. या विकलांगतेमुळं देशाच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होतो. राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना जिल्ह्यातील दिव्यांगांची माहिती देण्याची सूचना केली असून राज्य व केंद्र शासनाच्या मदतीनं दिव्यांगांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राला विकलांग मुक्त बनवण्याच्या कार्यात अनुराधा पौडवाल करीत असलेलं कार्य कौतुकास्पद असल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. बहिरेपणा असलेल्या मुलांच्या समस्यांचं लवकर निदान व उपचार होणं गरजेचं आहे, असं सांगून शाळांमधून मुलांच्या श्रवणशक्तीची चाचणी झाली पाहिजे, तसंच श्रवण दोष असलेल्या मुलांना गरजेनुसार कॉक्लिअर इम्प्लांट करून दिलं पाहिजे. या कार्यात कॉर्पोरेट्सनं देखील सहकार्य केलं पाहिजे, असं राज्यपालांनी सांगितलं. लहान मुलांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळत नाही, त्यामुळे त्यांना श्रवणयंत्र आदी साहित्य मिळत नाही, असं सांगून लहान मुलांना विकलांगतेचं प्रमाणपत्र लवकर मिळवून देण्याबाबत राज्यपालांनी मदत करावी, असं आवाहन अनुराधा पौडवाल यांनी यावेळी केलं. महाविद्यालयामध्ये सांकेतिक भाषा शिकवली जावी, तसंच सांकेतिक भाषा शिकवणारे प्रशिक्षित शिक्षक देखील निर्माण केले जावे, असं त्यांनी सांगितलं. सुर्योदय फाऊंडेशन या संस्थेनं आतापर्यंत दोन हजार मुलांना श्रवणयंत्र भेट दिलं असून वर्षाअखेर आणखी पंधराशे मुलांना श्रवणयंत्र दिलं जाणार असल्याचं कोषाध्यक्ष कविता पौडवाल यांनी सांगितलं. महाट्रान्सको या संस्थेनं आपल्या सामाजिक दायित्व निधीतून दोनशे पन्नास लहान मुलांना मोफत श्रवणयंत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला महाट्रान्सकोचे संचालक विश्वास पाठक, टाइम्स समूहाचे विनायक प्रभू व डब्ल्यू एस ऑडिओलॉजी कंपनीचे मुख्याधिकारी अविनाश पवार उपस्थित होते.